एप्रिल 2024 karmala त madha लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ सभा सुरू होती. सभेला sharad pawar, रोहित पवार आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांच्यासह अनेक महत्त्वाचे नेते उपस्थित होते. सभा सुरू असतानाच एक फोन येतो आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या 3 गोडाऊनला महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या अधिकाऱ्यांनी सील केल्याची माहिती मिळते. रोहित पवार ही माहिती अभिजित पाटलांना देतात आणि ते ताडकन उठून pandharpur च्या दिशेने रवाना होतात. विठ्ठल कारखाना अडचणीत, अभिजीत पाटील पेचात. यातून मार्ग कसा काढायचा म्हणून मग नंतर शरद पवारांना सोडचिठ्ठी देत तातडीने भाजपमध्ये प्रवेश आणि आता नुकतंच केलेलं कारखान्याच्या अडचणी सोडवण्यासाठी महायुतीबरोबर गेल्याचं वक्तव्य. अभिजीत पाटील यांच्या या राजकीय डावपेचांबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अभिजीत पाटील सुरुवातीला ऊस वाहतुकीचे ठेकेदार, नंतर वाळू ठेकेदारीचं काम आणि त्यानंतर तुकाराम मुंडे सोलापूरचे जिल्हाधिकारी असताना त्यांनी केलेल्या कारवाईमुळे 3 महिने जेलमध्ये जावं लागणं आणि नंतर व्यवसाय बदलून साखर कारखानदारीकडे वळणं. एकेकाळी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत शरद पवारांना ओपन चॅलेंज करणारे अभिजीत पाटील यांनी नंतर त्यांच्याच पक्षात प्रवेश केला आणि त्याच मंचावर पवारांनीही त्यांना आमदारकीचं तिकीट जाहीर केलं. भाजपच्या अनेक नेत्यांसोबत त्यांचे पूर्वीपासून चांगले संबंध राहिले होते, त्यामुळे त्यांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपला मोठा धक्का बसला अशा चर्चा त्यावेळी झाल्या. 5 वर्षात त्यांनी 5 कारखाने घेतले, ते व्यवस्थित चालवले आणि विशेष म्हणजे त्यापैकी एक कारखाना जो 20 वर्षांपासून बंद होता अवघ्या 35 दिवसात सुरू करून 3.5 लाख टन ऊसाचं गाळप त्यांनी केलं. यातून ते चांगलेच नावारूपाला आले. आयकर विभागाची छापेमारी, विविध चौकशीच्या फेऱ्यात अडकल्यानंतर विठ्ठल सहकारी साखर कारखाना अडचणीत आला असताना ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अभिजीत पाटील यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला सोडचिठ्ठी दिली आणि भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. भाजपमध्ये प्रवेश केल्या केल्या अभिजीत पाटील हे मोहिते पाटलांच्या विरोधातील प्रचारासाठी मैदानात उतरले. गावोगावी घोंगडी बैठका असतील किंवा रात्री उशिरापर्यंत कार्यकर्त्यांसोबत मतदारसंघाचा आढावा घेणं असेल, सर्व काही त्यांनी वैयक्तिकरित्या लक्ष घालून करून घेतलं. अभिजित पाटलांच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला लागलेलं सील मात्र त्यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर लगेचच निघालं आणि कारखान्याची जप्तीची कारवाई देखील मागे घेण्यात आली. आता लोकसभा निवडणुका संपल्यात आणि वेध लागलेत ते विधानसभेचे. याच पार्श्वभूमीवर अभिजीत पाटील यांनी मोठी घोषणा करून महायुतीतील महत्त्वाचा घटक पक्ष असलेल्या भाजपची डोकेदुखी वाढवली आहे. कारखान्यासमोरील अडचणी सोडवण्यासाठी मी केवळ लोकसभा निवडणुकीपुरता महायुतीबरोबर गेलो होतो. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी माझ्यासमोर सर्व पर्याय खुले आहेत, त्यामुळे विधानसभेची आगामी निवडणूक निश्चितपणे लढवणार आहे, अशी घोषणा त्यांनी madhaत बोलताना केली आहे.
अभिजीत पाटील यांच्या या भूमिकेमुळे महायुतीत मोठा राजकीय पेच निर्माण होण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. आता अभिजीत पाटील हे पुन्हा शरद पवारांकडे जाऊन तुतारी चिन्हावर निवडणूक लढणार की अपक्ष निवडणूक लढणार याचं उत्तर अजूनही गुलदस्त्यातच आहे. पण या सगळ्या खेळीमध्ये महायुतीची डोकेदुखी वाढणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. पण त्यांच्या एकंदर स्पष्टीकरणावरून ते madha विधानसभेतून निवडणूक लढतील अशी शक्यता आहे. कारण त्यांनी बोलताना असा उल्लेख केलाय की विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे 14 संचालक हे madha विधानसभा मतदारसंघातील आहेत आणि त्यांचं स्वतःचं गादेगावही madha विधानसभा मतदारसंघात येतं. यावरून त्यांनी madha विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार असल्याचे स्पष्ट संकेत दिलेत. अभिजीत पाटील यांची बदलती राजकीय भूमिका नेमकं काय साध्य करणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.